नमस्कार मंडळी, आपल्या एका ठिकाणी चीक दिला आहे. चीक म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस म्हस येते येते म्हणजे तिला बाळ होतं, त्यावेळेस ते सुरुवातीला जेव्हा आपण दूध काढतो त्याला चीक बोलतात. मग त्या चिकापासून आपण खरवस बनवतो. तर आपल्याला त्यांनी चीक दिला आहे, त्यासाठी आपण दूध घेतलं आहे. मग मग आपण आपण त्या दुधामध्ये चीक टाकायचा आणि त्यापासून खरवस बनवायचा. खरवस जास्त गीताला जास्त खरवस आवडतो. आता आपण सुरुवातीला खरवस करूया, बनवूया. तुम्हाला सांगतो कसं बनवायचं ते. हे बघा, ह्याच्यामध्ये चीक आहे सुरुवातीला निघतो आणि हा हे दूध आहे बघा. आता ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. हे जरा घट्ट असतं आणि दूध पातळ असतं. आता त्याच्यामध्ये आपण साखर टाकूया, आपल्याला लागेल त्या प्रकारे, लागेल तेवढं साखर टाकायची. आणि याच्यामध्ये बघा सुंठ आणि वेलची टाकायची त्याच्यामध्ये, आणि त्याला मस्त असं हलवून घ्यायचं. सुरुवातीला आपण पाणी तापत ठेवलं आहे आणि चाकूर ठेवायची मध्ये. थोडंसं पाणी घेतलं बघा आपण, आणि याच्यामध्ये असं आटोप शिजायला ठेवायचं. असं पॅक करायचं, खाली पाणी ठेवायचं, त्यावर चाकोरी, त्यावरती हा टोप, त्याच्यात झाकण टाकायचं. आता याला चांगल्यापैकी शिजवून घ्यायचा. बघा बराच वेळ झाला कडतं या, आता आवाज पण येतो, आता वाफ निघाला. बघा पाणी कसं उकळते बघा बाजूचं. आता आलंय, होत आलंय तो. अजून थोडा वेळ ठेवायचं आणि मग काढायचं. काढायचं म्हणजे पूर्ण गार होऊन द्यायचं, नंतर मग खायचं. तर बघा आपला खरवस तयार झालाय, अशा प्रकारे तयार होतो. आता आम्ही तिघंजण मिळून खाणार, गीता, मी आणि मम्मी. बघा मम्मीला पण दिलाय आणि गीताला गीताला जर जास्त दिलं तर जास्त आवडतो ना खरवस म्हणून. हां खा, कसं लागतं सांगा मला. मम्मी खा पहिल्यांदा. कसं आहे
छान झालाय. छान झालं.
कसं आहे?
छान झालं. छान झालं.
हां बघा असा असतो खरवस. आणि मला थोडा घेतला आहे.